नमस्कार, मी सुहासिनी आळवेकर, तृतीयपंथी संघटना, kolhapur जिल्हा. आपल्याकडे नदीवरती जो काही प्रकार घडला, अनुचित प्रकार घडला, असा तो जो काही खोटा संदेश पसरवलेला आहे मंदिराविषयीचा, ओढ्यावरील श्री रेणुका देवीचे मुख्य पुजारी मदन पिसे उर्फ जाधव यांनी जो काही शिवाजीराव आळवेकर यांच्या संदर्भात जो काही खोटा आरोप केलेला आहे आणि जो वृत्तपत्राच्या माध्यमातून शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये भक्तांच्यामध्ये जो संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही समस्त तृतीयपंथी समाज आणि आमचे तृतीयपंथी समाजाचे मुख्य गुरु शिवाजीराव आळवेकर आम्ही सगळेजण मिळून आज पत्रकार परिषद घेऊन त्या खोट्या आरोपाला उत्तर देण्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. तर याचं मूळ कारण असं आहे की kolhapur जिल्ह्यामध्ये दरवर्षी नित्यनेमानं श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी kolhapur शहर आणि जिल्ह्यातील मानाचे जग पंचगंगा नदीवरती स्नानासाठी जात असतात. ही परंपरा अगदी शाहू महाराजांच्या काळापासूनची आहे आणि ह्या परंपरेमध्ये धार्मिक विधीसुद्धा खूप मोठे असतात आणि त्यालासुद्धा परंपरा आहे. तर ती परंपरा कुठंतरी खंडित करण्याचा प्रयत्न मदन पिसे उर्फ जाधव यांनी केल्यामुळे आम्ही तृतीयपंथी समाज त्यांना विचारण्यासाठी गेले असता त्यांनी वादाचा प्रसंग घडवला आणि त्यांचे मानाचा जग आणि पालखी सोन्या चांदीचे दागिने असतानासुद्धा बेजबाबदारपणे रस्त्यावरती सोडून गेल्यानंतर आम्ही ते आमच्या ताब्यात घेऊन सन्मानाने जग आणि पालखी त्यांच्या ताब्यात सुपूर्द करत असताना सोमवारी रात्री 10 वाजता ओढ्यावर रेणुका मंदिरामध्ये त्यांनी आमच्याबरोबर वादाचे प्रसंग केले. पोलिसांचा बळाचा वापर करून गुंड प्रवृत्तीच्या मुलांनासुद्धा रस्त्यावरती बोलवून आम्हाला हाकलून लावण्याचा अक्षरशः प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रसंग मिटलेला असताना दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल मंगळवार दिनांक 12 रोजी त्यांनी पेपरमध्ये खोटी बातमी पसरवली की ओढ्यावरील श्री रेणुका मंदिरावरती कब्जा करण्यासाठी श्री शिवाजीराव आळवेकर आणि त्यांचे चेले म्हणजे शिष्य तृतीयपंथी समाज आक्रमण करून कब्जा करण्यासाठीचा वाद केला. तर हा आरोप जो आहे मंदिरावरचा कब्जा तर पूर्णपणे खोटा आहे की जे आमचे गुरु आहेत शिवाजीराव आळवेकर यांनी 16 वर्षापूर्वी मदन पिसे बेळगाव यांना ओढ्यावरील श्री रेणुका मंदिर सुपूर्द केलेलं आहे आणि ते सुपूर्द करत असताना आमच्या तृतीयपंथी समाजातील प्रमुख मंडळी आणि आपल्या kolhapur शहर व जिल्ह्यातील प्रतिष्ठित नागरिक जे की महिपतराव बोंद्रे साहेब असतील, परीक्षित पन्हाळकर साहेब असतील, अशा सर्व मान्यवरांच्या समोर त्यांनी ते मंदिर त्यांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे. आणि आज त्यांनी जो खोटा आरोप केलेला आहे की मंदिरावरती कब्जा, तर हा पूर्णपणे खोटा आरोप आहे. हा आरोपाचा आम्ही खंडन करत आहे समस्त तृतीयपंथी समाज kolhapur जिल्हा. यासाठी आम्ही आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.